नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सात कोटी पी एफ खातेधारकांना होणार फायदा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या सात कोटी पी एफ खातेधारकांना कोणता फायदा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सात कोटी पी एफ खातेधारकांना होणार फायदा. बघा, सर्वसामान्य अर्थसंकल्पापूर्वी सुमारे सात कोटी ई पी एफ ओ सदस्यांसाठी एक मोठी बातमी व अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. अर्थ मंत्रालयाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ठेवीच्या व्याज दरात वाढ करण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये ई पी एफ ओने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी व्याजदर हे आठ पॉईंट पंचवीस टक्के करण्याची घोषणा केली होती, ज्याला आता अर्थ मंत्रालयाने मान्यता दिली आहे. बघा, गेल्या वर्षीच्या आठ पॉईंट पंधरा टक्क्यावरून ई पी एफ ओने यावर्षी दोन हजार तेवीस चोवीससाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर निश्चित केला होता. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर माहिती देताना ई पी एफ ओने सांगितले की ई पी एफ ओ सदस्यांसाठी दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर हे सरकारने मे दोन हजार चोवीसमध्ये अधिसूचित केले आहे. अशा प्रकारे आता कर्मचारी फक्त पी एफ खात्यात व्याज जमा होण्याची वाट पाहत आहेत. ई पी एफ ओचे सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था केंद्रीय विश्वस्त मंडळाने फेब्रुवारीमध्ये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी पी एफवर व्याज वाढवण्याची घोषणा केली होती. बघा, पी एफवरील व्याज वार्षिक आठ पॉईंट पंधरा टक्क्यावरून आठ पॉईंट पंचवीस टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सी बी टीच्या निर्णयानंतर दोन हजार तेवीस चोवीससाठी ई पी एफ ठेवीवरील व्याजदर संमतीसाठी वित्त मंत्रालयाकडे पाठवण्यात आला होता, ज्याला आता मंजुरी मिळाली आहे. गेल्या वर्षी गेल्या वर्षी अठ्ठावीस मार्च रोजी ई पी एफ ओने दोन हजार तेवीस चोवीससाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ठेवीसाठी आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर जाहीर केला होता. तर आर्थिक वर्ष बावीससाठी आठ पॉईंट एकोणीस टक्के व्याज हे निश्चित करण्यात आला होता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी अपडेट आहे ती सात कोटी पी एफ खातेधारकांना फायदा होणारा हा अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.